नमस्कार, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाने संपूर्ण ताकद लावत शिवसेनेचे दोन तुकडे केले. उद्धव ठाकरेंना एकटे पाडण्यासाठी संपूर्ण ताकद पणाला लावली, मात्र घडते उलटेच. उद्धव ठाकरे यांच्याकडे रोज नवनवीन आणि निष्ठावंत शिवसैनिक आता पक्षप्रवेश करताना दिसत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटातील मंत्री आणि आमदार यांच्यासाठी जोरदार धक्का देत उद्धव ठाकरे यांच्यासाठी प्रवेश करण्याकडे एक बडा नेता निघालाय. थेट दोनशे ते तीनशे गाड्यांचा ताफा घेत हा नेता मुंबईमध्ये पोहोचत आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे मूळचे निष्ठावंत शिवसैनिक दत्ता गोरडे तालुका पैठण या आणि याच ठिकाणी आमदार आणि मंत्री असलेले संदिपान भुमरे यांना आव्हान देणारे दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये जबरदस्त मताधिक्य मिळवणारे आणि मंत्री भुमरे यांना तगडे आव्हान देण्यासाठी उद्धव ठाकरे यांच्याकडे आज दुपारी बारा वाजता थेट पक्षप्रवेश होतोय दत्ता गोरडे यांचा. दत्ता गोरडे पैठण तालुक्यातील विधानसभेतील जबरदस्त जनसंपर्क असलेले नेते आता शिवसेनेच्या पक्षामध्ये आल्याने उद्धव ठाकरे यांची ताकद जबरदस्त वाढणार आहे आणि संदिपान भुमरे यांच्यासाठी पुढचा प्रवास खडतर असणार आहे. गोरडे यांच्या जनसंपर्कावरून हेच दिसून येत आहे. या पक्षप्रवेशाचा फायदा ठाकरेंना होईल का? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.